वडकी हिंदकेसरी मैदानाचा सेमी क्रमांक तीन सुटला आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये आज आपल्याला शनी शिंगापूरकरांचा चित्र्या विरुद्ध फौजी विरुद्ध उर्मिलाताईंचा घरचा साज अर्जुन आणि कंदूरचा राजा इवन जोडी मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसली. बघताय काय तो स्पीड लागलाय, तुफान असं स्पीड लागला होता गाड्यांना, परंतु या लढतीत बाजी कुणी मारली तर मित्रांनो शनी शिंगापूरकरांचा चित्र्या आणि फौजी यांच्यात निकाल रेषेवरती जोरात लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो शनी शिंगापूरकरांचा चित्र्या आणि सोबत होता पाखऱ्या. मित्रांनो तुफान अशी गाडी पाडली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि आज मित्रांनो मथुर आणि बकासूर भावाभावांमध्ये लढत झाली नाही, परंतु खूप चांगला निर्णय घेतला मामाने. आणि हे दोन भाऊ मित्रांनो हे पळू शकतात, परंतु कमेंट खूप बेकार लोकं करतात, त्याच्यामुळे हा जोड पळला नाही. तर तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.